नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे ते काळजीपूर्वक ऐका. आपण एकमेकांकडे गणपती बघायला जातो, पण जाताना कृपया चोवीस तासात नष्ट होणारी मिठाई किंवा लाडू किंवा ते चिंगिमसारखे मोदक मात्र नेऊ नका. त्याऐवजी दुसरं काहीतरी न्या, एखादं फळ किंवा फुलं न्या. कारण एवढी जास्त मिठाई एका दिवसात कोण संपवत नाही. मग तीच मिठाई पुढील चार पाच दिवस आपण आलेल्या लोकांना प्रसाद म्हणून देतो आणि पाहुणे प्रसादाला नाही म्हणू शकत नाहीत. नाही बोलू शकतात का? नाही बोलू शकत. मग त्या दोन तीन दिवसांच्या मिठाईचा आपल्याच लोकांना, लहान मुलांना त्रास होऊ शकतो आणि त्रास होतोच. कृपया काळजी घ्या, कृपया गैरसमज करून नसावा, करून घेऊ नये. कारण आता जास्त काळ टिकणारा कोणताच अन्नपदार्थ राहिलेला नाही. मग मिठाई तरी कशी असेल बरं? कृपया मी तुमच्या काळजीपोटी बोलतो आहे, याकडे लक्ष द्या. गैरसमज कुणीही कृपया करून घेऊ नका. गणपती बाप्पा मोरया.